नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संचालक संघटना नाशिक आणि द युनिक अकॅडमी व संदीप युनिव्हर्सिटी यांच्या वतीने शिक्षण क्षेत्रात आपले महत्त्वाचे योगदान देऊन विद्यार्थ्यांचे उज्ज्वल भविष्य घडवणाऱ्या कोचिंग क्लासेस सन्मान सन्मानचिन्ह आणि ट्रॉफी देऊन भव्य सत्कार करण्यात आला आहे पाच सप्टेंबर संपूर्ण भारतात शिक्षण क्षेत्रातील महर्षी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णजी यांचे सन्मानार्थ शिक्षकांचा आदर आणि सन्मान केला जातो आणि याच प्रेरणेने त्यांचे सन्मानार्थ संपूर्ण भारतात शिक्षण दिन साजराही केला जातो नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संचालक संघटना नाशिक आणि द युनिक अकॅडमी यांच्या वतीने नाशिक जिल्ह्यातील उत्कृष्ट कोचिंग क्लासेस संचालकांचा गुरुदक्षिणा हॉल हो कॉलेज रोड नाशिक येथे सत्कार करण्यात आला आहे यावेळी पी सी सी डी देवळातील माध्यमिक विद्यार्थ्याला इंग्रजी सेमी इंग्रजी या सर्व विषयांचे शिक्षण देणारे कदम क्लासेसचे संचालक स्वप्नील यशवंत कदम सर यांचा गुलाब पुष्प तसेच सन्मानजींना ट्रॉफी देऊन भव्य सत्कार करण्यात आला आहे गेल्या दोन हजार दोन पासून देवळा येथील विद्यार्थ्यांना सोप्या साध्या पद्धतीने इंग्रजी सेमी इंग्रजी माध्यमिक शिक्षण देऊन एक लोकप्रिय कदम क्लासेस विद्यार्थ्यांच्या मनात असून आज त्याच कामाची पावती म्हणून शिक्षक दिनानिमित्त स्वप्नील यशवंत कदम सर यांचा भव्य सत्कार करण्यात आला आहे यावेळी पी सी सी डी एचे अध्यक्ष जयंत मुळे सर उपाध्यक्ष विवेक भोर खजिनदार रवींद्र पाटील सरचिटणीस पवन जोशी विभागीय अध्यक्ष अशोक देशपांडे यांच्यासह युनिक अकॅडमी पुणेचे संचालक तुकाराम जाधव सर संदीप युनिव्हर्सिटीचे डॉक्टर संदीप कुमार यांच्यासह पी सी सी डी एचे सर्व पदाधिकारी संचालक आणि नाशिक जिल्ह्यातील नामांकित क्लासेस संस्थाचालक मोठ्या संख्येने उपस्थित होते मोठ्या खेळमेच्या वातावरणात शिक्षक दिनाचा पुरस्कार समारंभ पार पडला आज पाच सप्टेंबर शिक्षक दिन आज माझा सीडेतर्फे सत्कार करण्यात आला आणि त्या त्यामुळे तुम्हाला शिक्षक असतील इतर विद्यार्थी असतील इतर असतील या सगळ्यांचे मी आभार मानतो आहे आमच्या क्लासची सुरुवात दोन हजार दोनपासून सुरुवात झाली आणि आजपर्यंत असे अनेक शासकीय आणि बाकीचे जे काही सरकारी सरकारी असतील असे अनेक व्यक्ती मोठ्या पोस्टपर्यंत गेलेत आणि सुरुवात होताना अगदी लहान जे काही मुलं असतील ती सुरुवात झाली आणि त्याच्यानंतर आज कमीत कमी आठशे नऊशे विद्यार्थी आमच्या शिकत आहेत आणि यामध्ये पालक असतील त्यानंतर विद्यार्थी असतील मित्र असतील कुटुंब असेल या सगळ्यांचा हातभार आहे त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते